अलीकडच्या अल्पवयीन मुलांना काय झालेलं आहे पहा. महाराष्ट्रातील शिर्डीमधून एक धक्कादायक घटना समोर आली. अल्पवयीन आरोपीने एका माणसाची हत्या केली आणि त्याचा मोबाईल फोन विकला आणि मिळालेल्या पैशातून वाढदिवसाची भव्य पार्टी साजरी केली. पोलीस तपासात ही बाब उघड झाली आहे. या घटनेत सहभागी असलेल्या 7 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. या 7 आरोपींपैकी 6 अल्पवयीन आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन आरोपीकडे शिर्डीतील वाढदिवसाच्या पार्टीसाठी पैसे नव्हते. या आरोपींनी तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीला पकडले आणि त्याला वाढदिवसासाठी पैसे मागितले. त्या माणसाने पैसे देण्यास नकार दिला. याचा राग येऊन अल्पवयीन मुलांनी त्या माणसाची हत्या केली आणि मृतदेह जवळच्या जंगलात फेकून दिला. या दरम्यान त्या व्यक्तीचा मोबाईल फोन हिसकावून घेण्यात आला. यानंतर आरोपींनी हा मोबाईल फोन विकला आणि मिळालेल्या पैशातून वाढदिवसाची पार्टी साजरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृताचे नाव गणेश चत्तर असे आहे. आरोपीने फोन विकून एकूण 4500 रुपये मिळवले. खरं तर गणेश चत्तर 8 जूनपासून बेपत्ता होते. आरोपींनी 8 जून रोजीच गणेश यांची हत्या केली होती. दरम्यान कुटुंबाने गणेश बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल केली होती. फोन लोकेशनच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आरोपींच्या चौकशी दरम्यान ही बाब उघडकीस आलेली आहे.